निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई, एकनाथ, नामदेव, तुकाराम या ज्या महाराष्ट्रातील प्रमुख जोपासल्या जाणाऱ्या संत परंपरा आहे, या सगळ्या संतपीठांचे प्रमुख, संतपीठांचे विश्वस्त, संतपीठांचे संतांचे वंशज आपल्याला या उत्तर प्रदेशामध्ये या अवधपुरी रघुकुलमणी राऊ वेद विहित कौ दशरथ नामू ज्या भूमीचं वर्णन केलं जातं, तिथे ही सगळी संत मांदियाळी पाहायला मिळते. वारकरी संप्रदायाच्या दृष्टीतून सुद्धा हा अत्यंत आनंदाचा. जय मुक्ताई, सियावर रामचंद्र भगवान की जय. भारताच्या इतिहासामध्ये सुवर्णाक्षरात लिहिला जाणारा आजचा हा दिवस. आज रामजन्मभूमीमध्ये श्री अयोध्या या पावन नगरीमध्ये अवधपुरी रघुकुलमणी राऊ वेद विहित कहू दशरथ नामू ज्या नगरीचं वर्णन आपल्या धर्म परंपरेने, आपल्या शास्त्राने केलेलं आहे. आपण त्या नगरीमध्ये प्रभू रामलल्लांच्या मूर्तीची आज प्राणप्रतिष्ठा संपन्न होते आणि जगातील, विश्वातील संपूर्ण संत साधू समाज मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. आपण आता अयोध्येमध्ये आहोत आणि आपल्या समवेत सतपंथ आचार्य श्रद्धेय परमपूजनीय जनार्दन हरिजी महाराज, परमपूजनीय मुक्ताई पालखी सोहळा प्रमुख रवींद्रजी हरणे बाबा महाराज आदी करून व्यवस्थापक गोपाल शास्त्रीजी बाबाजी, आणखी मुक्ताई संस्थांचे व्यवस्थापक उद्धव महाराज जुनारे, मी स्वतः विशाल महाराज खोले, आदरणीय भक्त किशोरदासजी महाराज आदी करून साधू समाज इथं उपस्थित आहे. आपण महाराजांच्या मनातला आनंद, कारसेवकांनी केलेल्या त्या परिश्रमाचं आज खऱ्या अर्थाने होत असलेलं फळ आणि आज अयोध्येमध्ये रामलल्लांच्या मूर्तीची स्थापना, आपण सतपंथ आचार्य परमपूजनीय जनार्दन हरिजी महाराजांचं या ठिकाणी त्यांच्या संवेदना, त्यांच्या भावना, त्यांचं मत जाणून घेणार आहोत. मी आदरणीय महाराजांकडे. महाराज, क्या आज का आनंद कैसा है?
आज का <clears throat> जो आनंद है, उस आनंद को व्यक्त नहीं किया जा सकता. बस मैं मानता हूँ कि अनुभव किया जा सकता है, क्योंकि आज का जो दिन है 22 जनवरी 2024, जिस दिन भगवान रामलला पुनः अपने महाप्रासाद में उनका आगमन हो रहा है, जहां उनका प्राकट्य हुआ था. और इसी के लिए कि भगवान अपने महाप्रसाद में पुनः भगवान की स्थापना हो, रामलला की स्थापना हो, इसके लिए 600 वर्षों तक ये संघर्ष चला. लाखों कार सेवकों ने और हमारे पूज्य चरणों ने आहुति दी है, इतने आंदोलन चले हैं और ये आज दिन हमें देखने मिला है। तो ये सभी जिन्होंने बलिदान दिया है, अपने आहुति दी है, उनके पुरुषार्थ का ये नतीजा है कि आज हमें ये दर्शन हो रहे हैं और हम आज यहाँ अयोध्या जी में उपस्थित है। और जो भी जानते हैं, इस संघर्ष की गाथा को जानते हैं, ये सारी कहानियाँ जानते हैं, जिन्होंने इतना संघर्ष किया उनके बारे में, तो आज वो लोग इससे अनुभव कर सकते हैं, क्योंकि बहुत संघर्ष के बाद ये दिन देखने मिला। और हम तो कितने सौभाग्यशाली है हम, ये राम जी की कृपा है। राम कृपा बिन सुलभ न सोई, कि भगवान श्री राम लला के कृपा बगैर ये सुलभ नहीं हो सकता कि इस प्रसंग में हम अयोध्या जी में हम उस महोत्सव में उपस्थित है जब भगवान श्री राम लला की प्राण प्रतिष्ठा यहाँ पर संपन्न हो रही है। तो ये हमारे लिए, मैं मानता हूँ, हमारे जीवन का ये विशेष क्षण है, सुवर्ण क्षण है और पूरे जीवन में शायद ही हमें याद रहे न रहे कि किस तरह हमने जीवन को जिया, लेकिन हमारे जीवन में अंतिम श्वासों तक ये समय याद रहेगा कि जब भगवान रामलला की प्राण प्रतिष्ठा हुई थी, उन क्षणों में, उन दिनों, उस प्रसंग में हम अयोध्या जी में उपस्थित थे। तो हम बहुत अपनी प्रसन्नता व्यक्त करते हैं और हम जिस क्षेत्र से यहाँ उपस्थित है, ये क्षेत्र का सम्मान है जो हम सभी महात्माओं को यहाँ निमंत्रण दिया गया है।
खूब खूब धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद महाराज जी। ये तो बड़ा आनंद आनंद है कि महाराज जी ने दोनों ही ऐतिहासिक क्षण को साक्षीदार बनाने के लिए भगवान ने बड़ी कृपा उन पर की। अपने साथ परम पूजनीय गोपालदास जी महाराज है। मैं बाबा जी से पूछना चाहूँगा कि आज कैसा आनंद है, सभी महाराष्ट्र, हिंदुस्तान पूरा देख रहा। ये जिव्हाळा नाम का चैनल है जो कि ब्रांड है महाराष्ट्र का, मराठी कीर्तन उस पर लोग सुनते हैं। और हम दुबई से प्रोग्राम, दुबई से कीर्तन महोत्सव करके सीधा मैं अयोध्या आया हूँ। आपकी भावना लोगों तक पहुंचाना चाहता हूँ।
जय श्री राम। आज हमारे पूरे भारत देश में, यहाँ तक कि विदेशों में भी आज ये राम जन्म उत्सव पूरे देश में मनाया जा रहा है, क्योंकि ये राम उत्सव जो आज रामलला विराजमान होने जा रहे हैं अपने गर्भगृह में। तो इसकी जो खुशी है पूरे देश में, आज 100 करोड़ हमारे हरिभक्त जो है उनके हृदय में इतनी भावना है कि बहुत 500 सालों का जो संघर्ष था आज वो पूरे होने जा रहा है और उनका सभी हरिभक्तों के हृदय में इतना प्रेम उमड़ रहा है कि आज हमारे रामलला विराजमान होने जा रहे हैं। और मंगल भवन अमंगल हारी, द्रवो सो दशरथ अजर बिहारी। तो ऐसे मंगल को मंगल करने वाले और अमंगल का हरण करने वाले आज हमारे दशरथ जी के सुपुत्र, जिसे हम भगवान श्री राम जी कहते हैं, वो रामलला आज 4 साल के आयु की मूर्ति स्थापना वहां पर होगी और पूरे देश में सभी को एक आनंद की लहर, बहुत बड़ा उत्सव चल रहा है पूरे भारत में। तो आज हरि भक्तों की 500 साल की मनोकामना पूर्ण हो रही है और कहीं कार सेवकों ने इसमें अपना बलिदान दिया है, कहीं हमारे संतों ने आत्मसमर्पण किया भगवान के लिए। आज वो भी उनकी आत्मा भी प्रसन्न हो रही है कि आज हमारे प्रभु जिनके लिए हमने बलिदान दिया है वो आज हमारा कार्य पूर्ण होने जा रहा है, तो ये उनको बहुत खुशी है। जय श्री।
आपल्याबरोबर मुक्ताई पालखी सोहळा प्रमुख आणि मुक्ताबाईचे पुजारी या ठिकाणी श्रद्धेय श्री गुरु हरणे बाबा आहेत. त्यांना विचारूया, या पवित्र क्षणाचे साक्षीदार होण्याचं सौभाग्य आईसाहेबांच्या कृपेनं त्यांना खऱ्या अर्थाने मिळालेलं आहे. महाराज, आपण खऱ्या अर्थाने नशीबवान आहे की आपण सतपंथ आचार्य जनार्दन हरिजी महाराजांसमवेत मुक्ताबाईची पवित्र माती सुद्धा आणि या मातीशी आपली काय नाळ आहे आणि आपला आनंद काय संपूर्ण महाराष्ट्राला तुमच्याकडून मराठीमध्ये ऐकायचंय. आदरणीय परमपूजनीय श्रद्धेय हरणे बाबा.
या प्रसंगानुसार ज्ञानोबरायांच्या उक्तीप्रमाणे असं म्हटलं येईल, आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा गणू, हरी पाहिला रे हरी पाहिला रे. ज्ञानोबाराय म्हणतात, आज आमच्या दृष्टीने आम्ही त्या प्रभू रामचंद्राची सुरेख प्रसंगाला आपण साक्षीदार आहोत आणि याच्याकरता बऱ्याच लोकांचं बलिदान आहे, अनेक वर्षाची प्रतीक्षा आहे. 500 ते 600 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर तो क्षण आज आपण अनुभवतो आहोत. वारकरी संप्रदायामध्ये किंवा महाराष्ट्रातील साधू समाजामध्ये आज एक फार मोठं आनंदाचं वातावरण आहे आणि प्रत्येक व्यक्तिगत असो किंवा सार्वजनिक सामूहिक स्वरूपाचा तो आनंद एक प्रकारे दिवाळी उत्सव आपण या ठिकाणी साजरा करतो आहोत. प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये आजचा दिवस, आजचा क्षण हा सुवर्ण अक्षराने खऱ्या अर्थाने लिहावा असा क्षण आहे. गेल्या अनेक शतकाची जी आपली जिज्ञासा होती, आपली जी अभिलाषा होती ती आज पूर्ण होणार आहे. आपण सुद्धा या सगळ्यांच्या मध्ये आज आहोत, हे आपलं भाग्य आहे. आदरणीय गोपाल शास्त्रीजी असतील, आमचे परमस्नेही जनार्दन हरिजी महाराज यांच्या मार्गदर्शनाने आपण इथं आलो. आईसाहेबांना सुद्धा याच्यामध्ये आपल्याला सामावून घेता आलं आणि आपण मुक्ताबाईंचे प्रतिनिधी म्हणून आदिशक्ती मुक्ताई संस्थांचे विश्वस्त अध्यक्ष आणि फळावर सगळे कीर्तनकार या सगळ्यांच्या प्रतिनिधीच्या स्वरूपामध्ये आपण आहोत आणि हे सगळ्यांचाच आपण आनंदामध्ये सहभाग आपला आहे एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि जेव्हा जेव्हा यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारतः अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्, जेव्हा अगदी महत्वाचं आहे असं म्हणावं लागेल. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम,
श्री ज्ञानदेव तुकाराम, सियावर रामचंद्र भगवान की, ताबाई की जय.
आदिशक्ती मुक्ता.
आपण जर बघितलं तर इथं विविध क्षेत्रातल्या संत सज्जनांकरता या ठिकाणी अशी राहण्याची ही व्यवस्था आपल्याला केलेली दिसते. एक स्वतंत्र कंपार्टमेंट आहे, ज्या कंपार्टमेंटमध्ये 3 कॉट आपल्याला टाकलेले दिसतात. साधू संतांची राहण्याची व्यवस्था आहे. ही युद्ध पातळीवर तयार केलेली पण अत्यंत चोख आणि सुंदर व्यवस्था. टॉयलेट, बाथरूम, गरम पाणी, गरम पाणी प्यायला, चहा, नाश्ता, जे काय आपल्याला अपेक्षित आहे त्या सगळ्या सुविधा या ठिकाणी या साधू समाजाच्या या ठिकाणी पुरवण्याचं काम न्यासच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. आपण मनापासून त्यांना धन्यवाद देऊया. या ठिकाणी भक्त किशोरदासजी महाराज स्वामीनारायण मंदिरामधून त्यांचं कार्य सावदा या शहरातून चालत असतं. महाराज आपल्या समवेत आहेत. महाराजांना आपण विचारूया, महाराज आपल्या जीवनातला काय आनंद या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा आहे, आपण या संपूर्ण महाराष्ट्राला सांगावं. आदरणीय भक्ती किशोरदासजी महाराज.
सर्व राम भक्तांना जय श्रीराम. सगळ्यात आधी लाखो वर्षापासून, करोडो वर्षांपासून भगवान श्री रामांची भूमी ही भारतभूमी राहिलेली आहे. भारत आणि भगवान श्रीराम ही एकात्मता आहे. आज 22 जानेवारीला भगवान श्री रामचंद्र त्यांच्या स्वतःच्या राजमहलामध्ये विराजमान होण्यास जात आहे. हे अत्यंत भारतासाठीच नव्हे परंतु संपूर्ण विश्वासाठी आनंदाची बाब आहे आणि आज प्रत्येकाच्या मनामध्ये आनंद आहे. कणकण में है राम आपण नेहमीच असं म्हणतो, परंतु आज खऱ्या अर्थाने आपण जर पाहिलं तर पूर्ण विश्वामध्ये, पूर्ण भारतामध्ये, प्रत्येक गावागावामध्ये जिथं बघा तिथं श्रीराम, प्रत्येकाच्या मुखामध्ये श्रीराम आहे.
नाही.
आणि मला असं वाटतं की आज संपूर्ण विश्व हे राममय झालेलं आहे.
एक मिनिट थांबा ना.
हे एकमेव श्रेय ज्यांनी ह्या आंदोलनासाठी आपली वेळ दिली, ज्यांनी ह्या आंदोलनामध्ये रामाचं रूप आहे. शास्त्रांमध्ये भगवान श्री रामांची व्याख्या केलेली आहे. रमन्ते योगिनो यस्मिन सत्यानंदे चिदात्मनी, जो प्रत्येकाच्या हृदयामध्ये आनंद स्वरूपाने राहत असतो त्याला राम असे म्हटले जाते. आज मला असं वाटतं प्रत्येकाच्या हृदयामध्ये राम हे आनंदाने राहत आहे, म्हणूनच त्यांचं नाव अभिराम असे म्हटले आहे.
वा,
तर भगवान श्री रामांच्या चरणी प्रार्थना करूया सर्व संत.
आपण एक 2 मिनिटं महाराजांकडून जाणून घेऊया. संतोष चैतन्यजी महाराज या ठिकाणी उपस्थित आहे. महाराज, आपला काय आनंद आहे? आज आपण अयोध्येला आहात आणि राम जन्मभूमीमध्ये रामलल्लांच्या मूर्तीच्या स्थापनेचं निमंत्रण आपल्याला मिळालेलं आहे. बाबा, एक मिनिट.
श्री रामदूतम शरणम प्रपद्ये, श्री रामचंद्रम शरणम प्रपद्ये. आज मुझे यहाँ कर बहुत ही आनंद हो रहा है, बहुत ही आए हैं तो हमको बहुत बहुत आनंद है. हमारे स्वामी जनार्दन स्वामी जी महाराज हमारे.
तर विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराज संस्थानचे विद्यमान अध्यक्ष आदरणीय निलेश सर गाढवे पाटील आहेत. त्यांना निवृत्तीनाथांच्या सेवेचं फळ या मूर्ती प्राणप्रतिष्ठेचं निमंत्रण मिळतंय. काय आनंद आहे आपला आज? नाशिक जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करण्याचं भाग्य मिळतंय आपल्याला खऱ्या अर्थानं.
खऱ्या अर्थानं खूप सौभाग्याची बाब आहे माझ्यासाठी असं मी समजतो. गेल्या 500 वर्षापासून संपूर्ण भारतीय आपले हिंदू ज्या सुवर्ण क्षणाची वाट बघत होती, तो तिथलं सुवर्ण क्षण आपल्या सर्वांच्या नशिबात आलेला आहे. आणि नाशिक जिल्ह्याच्या वतीने निवृत्तीनाथ संस्थानचा अध्यक्ष या नात्याने सुवर्ण क्षण आपण सर्व अनुभवणार आहे. खऱ्या अर्थाने आई वडिलांची पुण्याई, गुरुजनांची पुण्याई आणि संतश्रेष्ठ विश्वगुरु निवृत्तीनाथांची पुण्याई समजतो मी याच्यामध्ये.
सांगा ना तुम्ही.
2 मिनिटात तुमची प्रतिक्रिया द्या. जिव्हाळा चॅनल.
आज अयोध्येमध्ये संपूर्ण देशातून संत समाज, साधू समाज या ठिकाणी आलेला आहे. तद्वत महाराष्ट्रातून वारकरी संप्रदायाचे प्रतिनिधी म्हणून अनेक मान्यवर कीर्तनकार या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी गाथा मंदिर देहू संस्थानचे विद्यमान अध्यक्ष गुरुवर्य श्री बाबा या ठिकाणी आहेत. बाबांना विचारूया, बाबा काय अंतःकरणातला आनंद आज भगवंताची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा स्थापना आज होते आणि उपस्थित राहण्याचं सद्भाग्य आपल्याला मिळतंय.
आजचा दिवस धन्य आहे. ते पारतंत्र्य गेलं आणि खऱ्या स्वातंत्र्य.
काय काटूनच राहिले ते बाबा.
असे घ्यायचे माडी साहेबांनी.
योगीराज अक्षय भोसले.
एखाद्या साधूची पिशवी हिसून घ्यावी आपल्याला. हा नाही.
जय महात्मा. हे काय? अरे म्हणले म्हणजे अरे होत या बहिणी.
सर्जेराव पाहिजे त्याला पोतं दिलं असतं आपण जमा करू बा.
बोल आता, बोलला ना केला नाही योगीजी बघा ना.
कधी आले दुबईहून?
मी पहाटे आलो 5 वाजता.
अरे वा, काय योग साधला बरोबर. मी असा विचार केला तुम्ही कसे नाही, काल महाराज भेटले.
हा हा अक्षय बाबा
प्रणाम, जय श्रीराम.
जिव्हाळा आहे.
अच्छा, लाईव्ह चालू आहे.
हा,
हो, वा, खूप छान.
नाथ महाराजांचे वंशज यांनी खूप मोठा दिव्य भव्य सोहळा प्रतिष्ठान नगरीमध्ये संपन्न केला.
जय श्रीराम,
महाराज अयोध्येला आहेत. आदरणीय योगीराज महाराज पैठणकर.
जय श्रीराम.
आपण महाराजांना विचारूया, महाराज काय आनंद आहे आज या अयोध्या भूमीमध्ये आपल्याला निमंत्रण मिळालंय, नाथ महाराजांच्या परंपरेतून आपण आलात आणि भावार्थ रामायण महाराजांनी खूप चांगल्या पद्धतीने जगासमोर आणलं.
कदाचित हो
खूप आनंद असेल आपल्या अंतःकरणातला तो आनंद या जिव्हाळा चॅनलच्या सगळ्या प्रेक्षकांना, भाविकांना महाराष्ट्रापर्यंत आपण पोहोचवावा.
होय, हा महा महा महाकुंभमेळा असं म्हणायला हरकत नाही, कारण एवढ्या वेगवेगळ्या संप्रदायातली मंडळी आणि ती सुद्धा आध्यात्मिक प्रमुख पद ज्यांच्याकडे आहे अशी माणसं आपल्याला इथे सगळे उपस्थित असलेली दिसतील.
<laughs> अक्षय महाराज जवळ चाला सर.
राहिला विषय एकनाथ महाराजांच्या भावार्थ रामायणाचा, तर एकनाथ महाराजांना हीच अपेक्षा होती की देव जो बंदिवासामध्ये अडकलेला होता तो सुटावा आणि सामान्य जनांच्यासाठी तो मिळावा. आज ती वेळ आलेली आहे की श्री क्षेत्र अयोध्येमध्ये रामलल्लाची स्थापना होतीये आणि रामराज्याची गुढी ही एक प्रकारे उभारल्या गेलेली आहे असं आपण म्हणू शकतो. आणि आनंद म्हणाल तर प्रभू रामचंद्र 14 वर्षांच्या वनवासानंतर आल्यानंतर जेवढा आनंद इथल्या अयोध्यावासियांना झाला असेल त्यापेक्षा कितीतरी जास्त आनंद हा आज आहे आणि आजच्या या दिवसाचा आहे असं म्हणावं असं वाटतं.
वा वा, धन्यवाद महाराज. आदरणीय अक्षय महाराज भोसले आपल्या समवेत आहेत. महाराज, आपण धर्मवीर आध्यात्मिक सेनेचे राज्याचे प्रमुख आहात आणि साधू समाजामध्ये, वारकरी संप्रदायामध्ये खूप चांगलं कार्य आपलं अनेक वर्षापासून आईसाहेबांच्या आशीर्वादाने संपन्न होत आहे. आपला आनंद आज महाराष्ट्रापर्यंत आपण पोहोचवला पाहिजे. काय आपल्या भावना आहेत? श्रीराम मंदिराचं निमंत्रण आपल्याला मिळालेलं आहे.
जी जी. मुळात एका ओळीत सांगायचं म्हटलं तर संत साहित्य एवढं महत्त्वपूर्ण आहे की ते खूप मोठ्या आनंदाच्या गोष्टी एका ओळीत संपवतं. या सगळ्याचा एक माझ्याविषयी मनातली भावना काय, पूर आला आनंदाचा लाटा उसळती प्रेमाच्या. हा खरं तर एक आनंदाचा महापूर आला आहे आज.
छत्रपती स्वतः मासाहेब जिजाऊंनी पाहिलेलं स्वप्न, शिवाजी महाराजांनी पाहिलेलं स्वप्न, संभाजीराजांच्या मनातलं स्वप्न, जवळपास हा सगळा मागच्या 500 वर्षापेक्षा अधिकचा काळ काशी मुक्त व्हावी, काशीचा विश्वेश्वर मुक्त व्हावा आणि बाकी सगळेच जेवढे जेवढे काही आपल्या परती आक्रमण झाली, त्यांनी जो काही आपल्या देवस्थानाचा ऱ्हास करण्याचा प्रयत्न केला, पुन्हा एका वैभवात उभी राहिली पाहिजे. मला वाटतं की एका अर्थानं या सगळ्या संतांचं, सगळ्या महापुरुषांचं स्वप्न हे स्वतः महाराष्ट्राचे जे काही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे होते त्यांनी पाहिलेलं स्वप्न भारताच्या लाडक्या पंतप्रधानांनी पूर्ण केलं. हा एक वेगळा आनंद आहे, उत्सव आहे आणि आम्ही याने प्रफुल्लित आहोत, उत्साही आहोत. हा दिवस पुन्हा नाही आणि या महत्त्वाच्या सोहळ्याचे आपण साक्षीदार आहोत. हे आपल्या काहीतरी भाग्याचं परमोच्च टोक आहे.
ओके, धन्यवाद. आपण अयोध्या या पवित्र भूमीमध्ये आहोत, ज्या नगरीचं वर्णन आपल्या संपूर्ण धर्मशास्त्राने, आपल्या सनातन वैदिक परंपरेमधल्या अध्यात्मात साहित्य शोभून दिसणाऱ्या ग्रंथ परंपरेनं केलं. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम या संत परंपरेची वाटचाल स्वानंद सुखनिवासी गुरुनाम गुरु सद्गुरू जोग महाराजांनी, सद्गुरू बंकट स्वामी महाराजांनी महाराष्ट्रामध्ये अत्यंत ऊर्जेने संप्रदायाची दिशा, आपल्या धर्माची, अध्यात्माची, नवे नवे श्रुतीमातेपासून सगळ्या पुराणांचं सविस्तर मार्गदर्शन या जगताला होईल कसं याचा प्रयत्न केला. आणि आज राम जन्मभूमीमध्ये रामलल्लांच्या मूर्ती स्थापनेला येण्याचं आपल्याला सगळ्यांना सद्भाग्य मिळतंय. जिव्हाळा चॅनलच्या माध्यमातून स्वानंद सुखनिवासी गुरुनाम गुरु सद्गुरू जोग महाराजांचे प्रतिनिधी.
आजपर्यंत ज्या भक्तांनी प्रतीक्षा केली की जे आपल्या कारसेवकांनी जे बलिदान दिलं, आज खऱ्या अर्थानं हा विजय आहे. आणि हा विजय हा झाले रामराज्य काय उणे आम्हासी, धरणी धरे पीक गाई ओळल्या म्हशी, राम वेळोवेळा आम्ही गाऊ ओविये, दळिता कांडिता जेविता गे बाये, अशा प्रकारचा आनंदी आनंद अयोध्येत आहे.
बंद पण ट्राय जरी आलं तरी चालू ठेवा फक्त असंच बघ.
हा आनंद अयोध्येपुरता नाही, भारतभर आहे नाही जगभर अशा प्रकारचा आज जो आनंद राम जो हृदयात आहे तो प्रगट रूपाने आपल्याला पुढे दिसत आहे. हे मंदिर पाहून सगळ्यांच्या आनंदाला पारावार राहिलेला नाही. असा आनंद विशेष स्वरूपाचा आनंद आज आपण उपभोगत आहे. हा आनंद सर्वांनी आपण जिथं आहे तिथं जल्लोष करून अशा प्रकारचा आनंद अनुभवायचा आहे. जय श्रीराम.
जय श्री आपल्या सगळ्या श्रीगुरूंचं आपल्याला आज आवर्जून स्मरण होत असेल, कारण आपल्या सगळ्या श्रीगुरूंनी सुद्धा हे स्वप्न पाहिलं. मोठे बाबांना आदी करून सगळ्यात जी जी वारकरी भगवंताच्या चरणावरती सुपूर्द करण्याचं भाग्य आज उल्हासबाबा सूर्यवंशी यांना मिळालं. अत्यंत आनंद आहे. आपल्या बरोबर बंकट स्वामी महाराजांचे प्रतिनिधी म्हणून मठाधिपती लक्ष्मण महाराज मेंगळे या ठिकाणी आहेत.
आपण महाराजांना विचारूया की या जिव्हाळा चॅनलच्या माध्यमातून आपण काय सांगाल? आपला प्रांत मराठवाड्यामधून आपण येतात, महाराजांनी भजन
वंशाने असतील, विद्यावंशाने असतील, सर्वांनीच केलेलं पुण्य म्हणजे आज हा आपल्याला रामललाचा मूर्ती प्रतिष्ठापन सोहळा पाहण्याचा योग आपल्या जीवनामध्ये आलेला आहे. धन्य झालो आता याची संधी नाही, कपडे या बाई काळा हाती या
6 लाख पाकिट.
वा
महाराजी दंडवत.
ते खोके पडेल तिथं काय कोके तुझं कामात
प्रसादम आहे, प्रसादम.
पत्रिका
हा पत्रिका. जय श्री राम.
जय श्री राम बाबा, आइए, स्वागत आपका.
भाऊ तुम्ही
एक काढा एक घाला ना, आपलं पहिले दोन होते, आता तिसरा आला.
काही पिशवी आण, पिशवी आणायला पाहिजे.
तिलक करा रघुवीर. अरे एक मिनिट.
जय श्री राम. जय श्री रामकृष्ण हरे. जय
रामकृष्ण.
नक्की. माजलगावचे, माजलगाव.
असं का?
हां.
मनुष्य जीव जगत कल्याण के
भगवान श्रीरामचंद्राचं पहिलं दर्शन आपल्या या जिव्हाळा चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांनाच पाहायला मिळणार आहे. आपण अगदी जवळ भगवंताच्या दरबारात आलेलो आहोत.
7 number, 7 number, excuse me, 7 number, 7.
7 number centre.
Thank you.
तुमचा ब्लॉक नंबर काय पहा बरं? 9.
तुमचा
तुमच्या ह्याच्यातच आहे माझा.
पादुका पादुका
4019 4019.
नहीं, कहाँ से आए सर?
महाराष्ट्र.
देवगिरी प्रांत से.
महाराष्ट्र.
हे पादुका कहाँ रखना?
महाराष्ट्र 11 नंबर है सर, सीधे जाइएगा.
हाँ.
9 नंबर ब्लॉक है हमारा.
आपका 9 नंबर है, इसके आगे सर ये आपकी।
हे लिहिलेलं आहे इथं. निवृत्तीनाथ महाराज संस्थानचे विश्वस्त आदरणीय माधवदासजी राठे.